मल्हारी षडरात्रोत्सव निमित्त आज आपण खंडोबाची कथा पाहणार आहोत. यामध्ये भगवान शिवशंकरांनी खंडोबा देवांचा अवतार का घेतला याचे वर्णन केले आहे. श्री खंडोबा, ज्यांना मल्हारी मार्तंड किंवा म्हाळसाकांत म्हणूनही ओळखले जाते, हे महाराष्ट्राचे एक लोकप्रिय कुलदैवत आहेत. त्यांची कथा मुख्यतः मणी व मल्ल नावाच्या दोन राक्षसांच्या वधाशी संबंधित आहे. तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्राचीन काळी मणी आणि मल्ल नावाचे अत्यंत शक्तिशाली दोन राक्षस होते. त्यांनी आपल्या तपश्चर्येने ब्रह्मदेवांना प्रसन्न करून अजून एक वरदान मिळवले होते. या वरदानांमुळे ते उन्मत्त झाले होते आणि स्वर्ग, पृथ्वी व पाताळामध्ये हाहाकार माजवला होता. ते यज्ञांचा विध्वंस करत असत, लोकांना त्रास देत व सर्वत्र अन्याय पसरवत होते. त्यांनी त्रैलोक्यातून देव व ऋषी यांना हकलून लावले होते. या दोन राक्षसांच्या त्रासाने सर्व देव, ऋषी व पृथ्वीवरील लोक खूप दुःखी झाले होते. या अत्याचारी राक्षसांना हरवणे कोणालाही आता शक्य नव्हते. त्यामुळे सर्व देव, ऋषी, मुनी व त्रस्त झालेले लोक मिळून कैलासावर गेले व त्यांनी भगवान शंकरांना या संकटातून मार्ग काढण्यासाठी विनंती केली. भक्तांचे दुःख व राक्षसांचा अन्याय पाहून भगवान शिवानेच आपणच अवतार घेण्याचे ठरवले आणि भगवान शंकरांनी रौद्र रूप धारण केले आणि एका वेगळ्या तेजस्वी रूपात ते अवतरले. हेच ते रूप म्हणजेच खंडोबा होय. हा अवतार मार्तंड भैरव म्हणजेच सूर्यासारखे तेज असणारा म्हणूनही ओळखले जाते. ते घोड्यावर स्वार होते. त्यांच्या हाती खडग, त्रिशूळ व डमरू होते. त्यांचा रंग तेजस्वी सूर्यासारखा होता आणि ते पिवळ्या वस्त्रांमध्ये होते. खंडोबा यांनी राक्षसांना आव्हान दिले. खंडोबा व मणिमल्ल यांच्यात तुंबळ युद्ध सुरू झाले. खंडोबाने आपल्या प्रचंड शक्तीने आणि शस्त्रांनी मणी राक्षसाचा पराभव करून त्याचा वध केला. मल्ल राक्षसाला जेव्हा आपली हार दिसून आली तेव्हा त्याने खंडोबाकडे क्षमा मागितली आणि माझे नाव तुमच्या नावापुढे जोडले जावे असे वरदान मागितले. खंडोबांनी त्यांचे हे वरदान मान्य केले व त्यांचा वध करून तेव्हापासून त्यांना मल्हारी म्हणजेच मल्लाचा वध करणारा असे नाव मिळाले.
खंडोबांनी मणी–मल्ल राक्षसांना ज्या ठिकाणी मारले ते स्थान आज जेजुरी नावाने ओळखले जाते. जेजुरीला खंडोबांची जेजुरी किंवा कडदंबांची जेजुरी असे म्हणतात. हे मंदिर त्याचे गड व कोट यांसाठी महाराष्ट्रात अत्यंत प्रसिद्ध आहे. येथे येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष नेहमी ऐकायला मिळतो. खंडोबांच्या या कथेमुळे त्यांना मल्हारी मार्तंड हे नाव मिळाले आणि ते महाराष्ट्र तसेच कर्नाटक व आंध्र प्रदेशातील काही भागातील लोकांचे कुलदैवत बनले. तर कशी वाटली ही शिवशंकरांनी खंडोबाचे अवतार धारण केलेली कथा, हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.